shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मध्य शहरासह बाजारपेठ एकाच वेळेला चारो बाजूनी खोदून ठेवत ऐन पावसाळ्यात व्यापारी सर्वसामान्य नागरिकांची प्रचंड पिळवणूक मनपा प्रशासन करीत आहेत. विकासाच्या नावाखाली नियोजन शून्य कारभार सुरू आहे. नागरिकांसाठी हे सहन करण्यापलीकडे गेले आहे. मध्य शहर बाजारपेठेतील रखडलेली कामं नियोजनबद्ध जलद गतीने पूर्ण करा, अन्यथा मनपाला तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकरे शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुख किरण काळे यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनद्वारे दिले आहे. चोवीस वर्ष विवाहितेने सासरच्या विरोधात मानसिक व शारीरिक छळ, मारहाण आणि हुंड्याची मागणी केल्याच्या आरोपावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यावरून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा विवाह सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अल्केश माधव म्हेत्रे यांच्याशी झाला होता. लग्नानंतर दोन महिने धाराशिव जिल्ह्यात व नंतर पुणे येथील ती सासरी नांदत होती. मात्र दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या काळात पती अल्केश व सासरचे इतर सदस्य त्यांनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप तिने केला आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे संशयित आरोपींनी तिला तुझ्या वडिलांनी लग्नात मानपान दिला नाही, सोने दिले नाही, अपमान करून शिवीगाळ केली, तसेच बांधकाम करण्याकरिता पंचवीस लाख रुपये घेऊन येण्याची मागणी केली आणि त्यास नकार दिल्यानंतर तिला मारहाण केली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. एमआयडीसी व अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणी रात्रीच्या वेळी संशयास्पद हालचाली कर असलेले तिघे आढळून आले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत तिघांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बावीस अन्वये गुन्हे दाखल केले आहे. नागापूर येथील जिमखाना ग्राउंडजवळ शैलेश दत्तात्रय फाटक मिळून आला. तसेच त्याच रात्री नऊ वाजता नागापूर येथील रेणुका माता मंदिराजवळ अनिकेत दीपक आदमाने हा देखील संशयित रीतीने फिरताना आढळला. दोघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहे.
सावेडीच्या सूर्यनगर परिसरातील दुर्गापूर रेसिडेन्सी या वसाहतीमधील एका फ्लॅटमध्ये भर दिवसा चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून सुमारे अकरा तोळ्याचे सोन्याचे दागिने व देवाचे मूर्ती असलेले चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झेंडीगेट परिसरात झालेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिर समोरील तसेच गैबपोर तसेच गैबीपोर ओपन स्पेस मध्ये असलेल्या अतिक्रमणांवर महापालिकेकडून कारवाई करण्यात आली. अनधिकृत पत्रा शेड तसेच दहा ते अकरा टपरे टपऱ्या व भंगारचे पत्रा शेड महापालिकेने कारवाई करून हटवले. गेल्या काही महिन्यापासून शहरात अतिक्रमण हटवा मोहीम सुरू आहे. यात आता महानगरपालिकेच्या ओपन स्पेसवरील अतिक्रमणांवर कारवाई सुरू करण्यात असल्याची माहिती महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.